आपण बघा ABP Majha आणि आता टॉप महत्वाच्या superfast batmya. गोंदियातील हजरा धबधबा प्रवाही, धबधब्याचे नयनरम्य दृश्य पाहायला पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी. गोंदियातील पुजारी टोला धरणाचे 4 दरवाजे उघडले, 2967 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. रत्नागिरीतल्या लांजातील खोरनिंको धरण पूर्ण क्षमतेनं भरलं. धरणाच्या सांडव्यातून कोसळणाऱ्या पाण्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची गर्दी. मुसळधार पावसानं gadchiroli त कुठे पुलावर पाणी तर कुठे रस्ता वाहून गेला, त्यामुळे तब्बल 10 जिल्हा मार्ग वाहतुकीसाठी बंद. gondia जिल्ह्यात पावसाची संततधार, नदी नाल्यांच्या पातळीत वाढ, त्यामुळे जिल्ह्यातील 21 मार्ग वाहतुकीसाठी बंद. bhandara जिल्ह्यात मुसळधार पावसाची हजेरी, जिल्ह्यातील 25 मार्ग वाहतुकीसाठी बंद. अनेक गावात सखल भागात पावसाचं पाणी घरांमध्ये. नंदुरबारच्या नवापूरमधील विसरवाडीतील दापूर धबधब्यावर पर्यटक अडकले. स्थानिकांच्या मदतीनं पर्यटकांचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू. हिंगोलीच्या सवना परिसरात काल मुसळधार पाऊस. पावसानं जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात पाणी शिरल्यानं दुपारच्या सत्रातील शाळा लवकर सोडल्या. यावेळी विद्यार्थ्यांना साचलेल्या पाण्यातून वाट काढावी लागली. नंदुरबारच्या नवापूरमध्ये विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी करावा लागतोय जीव धोक्यात घालून प्रवास. वाघेरे ते करंजाळी दरम्यान पूल मंजूर झाला असूनही पुलाचं काम रखडलं. नंदुरबार शहरातून जाणाऱ्या नेत्रंग शेवाळी महामार्गाची दुरवस्था. शहरातील करण चौफुली, धुळे चौफुली तसंच नावातील चौफुली, नवापूर चौफुली परिसरात महामार्गावर मोठमोठे खड्डे, अपघातांमध्ये मोठी वाढ. रुग्णवाहिका चिखलात अडकल्यानं गर्भवतीला चिखलातून काढावी लागली पायदळ पायातून काढावी लागली वाट. भंडाऱ्याच्या भेद्रेखाई तामसवाडी गावातील प्रकार. रस्त्यांवर वारंवार तक्रार करूनही दखल घेत नसल्यानं गावकऱ्यांचा संताप. पुण्याच्या खेड तालुक्यात रस्त्यांची दुरवस्था. एसटी बस रस्त्यात अडकत असल्यानं पश्चिम पट्ट्यात बस सेवा बंद करण्याचा राजगुरुनगर आगाराचा निर्णय. विद्यार्थी, महिला आणि शेतकऱ्यांची मोठी गैरसोय. वाशिमच्या तऱ्हाळा ते पांगरी महादेव रस्त्याची दुरवस्था. रस्त्यात चिखल झालेला असून वाट काढताना नागरिकांची तारांबळ. वर्ध्याच्या हिंगणघाट तालुक्यातील फुकटा गावात रस्त्यांची दुरवस्था. त्यामुळे मागील 15 दिवसांपासून फुटका गावामध्ये एसटीच येत नसल्यानं ग्रामस्थांसह विद्यार्थ्यांचे हाल. gadchiroli जिल्ह्याला पुराचा धोका. गोसीखुर्द धरणाच्या पाण्यामुळे वैनगंगा नदी दुथडी भरून पाणी आज सायंकाळपर्यंत gadchiroli त पोहोचण्याची शक्यता. gondia जिल्ह्यात 2 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू. पावसानं वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ. भात शेती पाण्याखाली. पावसानं तिरोडा तालुक्यात एकाचा मृत्यू. मुंडीकोठा आणि कवलेवाडा गावात 2 घरं पडली.
bhandara जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट जाहीर. जिल्हा प्रशासनाकडून शाळांना 2 दिवसांची सुट्टी जाहीर. जिल्ह्यातील 25 मार्ग पाण्याखाली आल्यानं वाहतुकीसाठी बंद. कोकणातील सर्वात मोठं असलेलं दोडामार्ग येथील तिलारी धरण 85% भरलं. धरणाचे चारही दरवाजे उघडले. 8,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू. नाशिक जिल्ह्यातील धरण तुडुंब भरली. नद्यांच्याही पाणी पातळीत वाढ. गोदाकाठावरील मंदिरं परिसरातील रस्ते पाण्याखाली. नाशिकच्या गोदावरी नदीची पूरस्थिती आजही कायम. गंगापूर धरणातून विसर्ग सुरूच असून गोदावरी दुथडी भरून. नृसिंहवाडीमध्ये कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं श्री दत्त मंदिर पाण्याखाली. त्यामुळे दत्त मंदिरातील दक्षिणद्वार सोहळा रद्द. भाविकांना बाहेरूनच गाभाऱ्याचं दर्शन. गोसीखुर्द धरणाचे सर्व 33 दरवाजे 1.5 मीटरनं उघडले. धरणातून 3,55,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. धुळ्यातील साक्री पिंपळनेरमधील जामखेली आणि लाटीपाडा धरण पूर्ण क्षमतेनं भरलं. धरणांमधील पाण्याचा पांझरा नदीपात्रात विसर्ग. कोल्हापुरातील प्रमुख नद्यांची पाणी पातळी स्थिर. जिल्ह्यातील धरणांच्या पाणीसाठ्यामध्ये वाढ. एकूण 17 प्रकल्पांपैकी 8 प्रकल्प 100% भरले. पुण्याच्या भीमाशंकर परिसरात पावसाची जोरदार हजेरी. चासकमान धरणाचा जलसाठा 80% धरणातून भीमा नदीत 1800 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. वर्ध्यात पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. सर्वदूर पावसाच्या सरी, पिकांना नवसंजीवनी. चंद्रपूरमधील राज्य महामार्गावर रोड आणि नाल्याचं बांधकाम सुरू असल्यानं शेतात पाणीच पाणी. शेतकऱ्यांवर मोटर पंप लावून शेतातील पाणी काढण्याची वेळ. मागील आठवडाभरापासून यवतमाळमध्ये पावसाची रिपरिप, त्यामुळे कपाशी, तूर, सोयाबीनला फटका. डवरणी, खुरपणी, निंदण शेतीची कामं खोळंबली. सरन्यायाधीश भूषण गवई यांचा विधिमंडळामध्ये सत्कार. मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून गवईंबाबत कौतुक. विधानसभेत विरोधी पक्षनेत्यांसंदर्भात गोंधळ. आणखी किती काळ विरोधी पक्षनेतेपद रिक्त ठेवणार आहात? निर्णय घ्यायला किती वेळ लावणार आहात? भास्कर जाधव यांचा सवाल.
तर त्या स्वागताकरता.
विरोधकांचं विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन. महाराष्ट्र विधानसभेला विरोधी पक्षनेता मिळाला पाहिजे, विरोधकांची मागणी. विधानसभेच्या पायऱ्यांवर विरोधक आंदोलनाला बसलेले असताना गोगावले यांची एंट्री. यावेळी bharat gogawale यांनी केलेल्या अघोरी पूजेवर aditya thackeray यांनी ओम फट स्वाहा अशी टिप्पणी करत गोगावलेंना डिवचलं. nilam gorhe विधानभवनाच्या पायऱ्यांवर आल्यावर aditya ठाकरेंकडून घोषणाबाजी. 50 कोटी एकदम ओके, मर्सिडीज ओके म्हणत जोरदार घोषणाबाजी. नीलम गोऱ्हेंचा जळजळीत कटाक्ष.
kunal kamra, sushma andhare हक्कभंग समितीची नोटीस. कामरानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेबाबत गाण्याच्या माध्यमातून टीका केली होती, तर अंधारे यांनी कामराचं समर्थन करताना विधिमंडळाचा अवमान करणारी भाषा वापरल्याचा आरोप. बीडमधील महादेव मुंडे हत्या प्रकरण, पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंनी बीड पोलीस अधीक्षकांची घेतली भेट. महादेव मुंडे हत्या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी. व्यावसायिक सुशील केडियाचं कार्यालय फोडणाऱ्या मनसैनिकांनी घेतली राज ठाकरेंची भेट. मनसे माथाडी कामगार सेनेचे अध्यक्ष सचिन गोळे यांच्यासोबत मनसे माथाडी कामगार सेनेचे पदाधिकारी उपस्थित. शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीच्या प्रतिनिधींनी घेतली राज ठाकरेंची भेट. समितीची भूमिका आणि कालच्या धरणे आंदोलनातील मागण्यांसंदर्भात केली सविस्तर चर्चा. जळगावच्या बाजारात सोन्याचे भाव 99,800 रुपयांवर. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 14 देशांवर टॅरिफ धोरण लावल्यानंतर जळगावच्या बाजारात सोन्याच्या भावात वाढ. वर्सोवा घाटकोपर मेट्रो लवकरच 6 डब्यांची होणार. त्यासाठी मेट्रो एक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडून NRCL प्रस्ताव सादर. वाढती गर्दी लक्षात घेता प्रस्ताव. ठाण्यातील कासार वडवली उड्डाणपुलांचं लोकार्पण. मंत्री प्रताप सरनाईकांच्या प्रयत्नांना यश. उड्डाणपुलामुळे वाघबीळ आणि गायमुख भागात वाहतूक कोंडी होणार दूर. नागपूर महानगरपालिकेकडून शहरातील 241 इमारती धोकादायक इमारती म्हणून घोषित. सर्वाधिक गांधीबाग आणि मंगळवारी परिसरामधल्या इमारती. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेकडून भर पावसात अतिक्रमण विरोधात कारवाई. जळगाव महामार्गावरील हर्सुल टी पॉईंट ते सिडकोपर्यंत होणार कारवाई. त्यासाठी 16 जेसीबी, 4 पोकलेन, 15 टिप्परसह पोलीस दंगा काबू पथक तैनात. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेकडून आजही अतिक्रमण विरोधात कारवाई. अतिक्रमण हटवताना हॉटेल मालकांची अतिक्रमण पथकासोबत हुल्लडबाजी. देशभरातील 25 कोटी कर्मचारी 9 जुलैला संपावर जाणार. विविध 17 मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांकडून भारत बंदची हाक. बँकिंग, विमा ते कोळसा, खाणकाम, महामार्ग आणि बांधकाम क्षेत्रातील कर्मचारी संपात होणार सहभागी. बनावट जन्म दाखले प्रकरण, भाजपनं किरीट सोमय्या मालेगाव दौऱ्यावर पुरावे देऊनही पोलिसांनी कारवाई न केल्यानं सोमय्यांकडून नाराजी व्यक्त. महापालिका आयुक्तांची घेणार भेट. आझाद मैदानावर राज्यातील विनानुदानित शिक्षकांचं आंदोलन. खासदार सुप्रिया सुळे आंदोलनात सहभागी. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष विधानसभेत मुद्दा मांडणार. सुळेंनी आंदोलकांना दिलं आश्वासन. सोलापुरात सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणाऱ्यांवर गुन्हा दाखल होणार. 5 दिवसात 441 नागरिकांना 98,000 रुपयांचा दंड. नागरिकांनी दंड न भरल्यास गुन्हा दाखल होणार. नाशिकमध्ये 2 मद्यपींचा वाद. वादाचं रूपांतर हाणामारीत, एकाची हत्या. हत्येचा व्हिडिओ समोर. अंबड पोलिसांकडून आरोपीला अटक.
बुलढाण्यात आर्थिक वादातून मायलेकीला मारहाण, उसने घेतलेले पैसे परत दिले नसल्यानं जबर मारहाण करणाऱ्या चौघांविरोधात गुन्हा दाखल. पुण्यात 4 वर्षांची मुलगी तिसऱ्या मजल्याच्या खिडकीतून पडता पडता थोडक्यात बचावली. खेळता खेळता खिडकीतील जाळीतून सज्जावर चढलेली मुलगी खिडकीचे गज पकडून ठेवल्यानं बचावली. सुट्टीवर असलेल्या अग्निशमन कर्मचाऱ्यांना मुलीचे वाचवले प्राण. सांगलीच्या पलूसचे सुपुत्र लेफ्टनंट अथर्व संभाजी कुंभार यांचं 26व्या वर्षी निधन. बिहारमध्ये प्रशिक्षणादरम्यान धावण्याच्या सरावावेळी हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झाल्याची माहिती. पार्थिवावर पलूस गावी अंत्यसंस्कार. 2 दिवसानंतर अपहरण झालेला मुलगा सापडला. सांगलीच्या तासगावमधील पाडळी इथून 2.5 वर्षाच्या मुलाचं झालं होतं अपहरण. तासगावातील हातनूर येथील मंदिरात सापडला मुलगा. पोलिसांकडून अधिक तपास सुरू. दिघ्यातील ब्रिटिशकालीन तलावात पडल्यानं महिलेचा मृत्यू. महिलेची आत्महत्या की घातपात याचा पोलिसांकडून शोध सुरू. संरक्षक भिंत न उभारल्यानं तलाव मृत्यूचा सापळा बनत असल्याचं स्थानिकांचं मत. यवतमाळ शहरात भोंदूबाबाकडून दुष्टात्म्यांचा प्रभाव असल्याचं सांगत मायलेकींचा छळ. मायलेकींच्या छळासाठी भोंदूबाबानं तयार केलं होतं यातनागृह. भोंदूबाबा महादेव पालवे विरोधात गुन्हा दाखल. साताऱ्यातील शिवथरमध्ये विवाहितेची राहत्या घरी गळा चिरून हत्या. सर्व प्रकार प्रेम प्रकरणातून केल्याची आरोपीची कबुली. प्रियकराच्या मदतीनं अर्धांगवायू झालेल्या पतीला पत्नीनं संपवल्याची धक्कादायक घटना. पतीच्या हत्येनंतर पत्नीने पतीचा नैसर्गिक मृत्यू झाल्याचा केला रचला बनाव. पोलिसांकडून प्रियकर आणि पत्नीला अटक. नागपूरच्या अंबाझरीत भाजपचे वरिष्ठ नेते अजय संचेतींच्या घराशेजारील घरात चोरी झाल्याची माहिती. भर दिवसा गेटचं कुलूप तोडून बंगल्यात प्रवेश करून चोरी केल्याची घटना सीसीटीव्हीने टिपली. पुण्यात एका पोलीस कर्मचाऱ्यानं 73 तोळे सोन्यासह 17 लाख रुपये घेत केली महिलेची फसवणूक. 51 वर्षीय महिलेनं पोलिसात दिलेल्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल. पुण्यात पिस्तूल विक्रीसाठी निघालेल्या तरुणाला पोलिसांकडून अटक. तरुणाकडून 3 पिस्तूल आणि 6 काडतुसं जप्त. गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाची कारवाई. बीडून मध्य प्रदेशात पांढरा चंदन घेऊन जाणारा ट्रक पोलिसांनी पकडला. 39 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. नाकाबंदी दरम्यान बुलढाण्याच्या मलकापूरजवळ पोलिसांची कारवाई. कुर्ला ITI परिसरात मध्यरात्री वृक्षतोडीचा प्रयत्न ठाकरेंच्या शिवसेना पदाधिकाऱ्यांनी हाणून पाडला. मियावाकी पद्धतीनं गेल्याच वर्षी लावली होती 9000 झाडं. वृक्ष तोडण्यासाठी आलेल्या दोघांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. बीडच्या चौसाळा येथील शेतकरी सयाजी शिंदेचा शेतातून 22 टन डाळिंबाची चोरी झाल्याचा दावा. पोलिसांना दिली लेखी तक्रार. अद्याप कोणताही गुन्हा दाखल नाही. हिंगोलीच्या सेनगाव शहरातील गाडे ज्वेलर्सवर रात्री चोरट्यांचा डल्ला. दुकानाचं शटर फोडून लाखोंचे दागिने पळवले. चोरीची घटना सीसीटीव्हीने टिपली.
जालन्यातील भोकरदनमध्ये चोरट्यांकडून 2 दुकानात चोरी. चांदीच्या शिक्क्यांसह 22,000ची रोकड लंपास. सीसीटीव्हीच्या आधारे चोरांचा शोध सुरू. जरगनगर परिसरात नागरिकांकडून स्वतःहून खड्डे बुजवण्यास सुरुवात. पाचगा ग्रामपंचायतीकडून शहरातील खड्डे बुजवण्यास सुरुवात. असुविधेमुळेच आम्ही शहरात येत नसल्याची मांडली भूमिका. हिंगोली जिल्ह्यातील 8,400 शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित. केवायसी न केल्यामुळे 8 कोटी 40 लाख रुपये अनुदान प्रशासनाकडे पडून. अनुदान वाढीसाठी बीडमधील शिक्षकांचं काम बंद आंदोलन. शाळा बंद राहिल्यानं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान. शिक्षक समन्वय संघाचं शाळा बंद आंदोलन. राज्यातील अंशतः अनुदानित शाळांच्या अनुदानाच्या वाढीव टप्पा मिळावा या मागणीसाठी मुंबईत सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा. संत ज्ञानेश्वर महाराजांकडून लाडकी बहीण मुक्ताईला साडीचोळीचा अहेर. आळंदी संस्थानाकडून मुक्ताईच्या पादुकांची विधिवत पूजा करत साडीचोळीचा अहेर देत वारीच्या काळातच भाऊबीज संपन्न. यंदा पहिल्यांदाच गुरुपौर्णिमेला स्वामी समर्थांचं मंदिर 22 तास खुलं राहणार. दर्शनासाठी स्वामी भक्तांची होणारी गर्दी लक्षात घेता निर्णय. वटवृक्ष देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे यांची माहिती. हैदराबादमधील भाविकांकडून तुळजाभवानी मंदिरात बोनालू उत्सव साजरा. आषाढ महिन्यात हैदराबादमधील भाविक तुळजाभवानी मातेची प्रतिकृती घेऊन तुळजापूरला येत या प्रतिकृतीची देवीची भेट घडवून आणली. तुळजाभवानी मंदिर विकास आराखड्यातील खासगी बाधित मालमत्तांचं उद्यापासून आर्थिक सर्वेक्षण. 9 ते 11 जुलै दरम्यान प्रत्यक्ष जागेवर जाऊन केलं जाणार सर्वेक्षण. त्यासाठी 5 पथकं तैनात. अमरनाथ यात्रेत आतापर्यंत 93,000हून अधिक भाविकांनी घेतलं बर्फाच्या शिवलिंगाचं दर्शन. काल सोमवारी मागील 5 दिवसात सर्वाधिक 23,857 नागरिकांनी घेतलं बर्फानी बाबाचं दर्शन.